नमस्कार मित्रांनो, आज दिल्लीमध्ये भाजपाचा विजय अनेक अर्थाने महत्त्वाचा आहे. 27 वर्षानंतर भाजपाला दिल्लीमध्ये सत्ता मिळते, पण त्याहून महत्त्वाचा म्हणजे अरविंद केजरीवाल यांचा पराभव आहे. तुम्ही म्हणाल निवडणुकीमध्ये विजय पराभव होत असतो आणि दिल्लीची सत्ता सलग तिसऱ्यांदा जिंकल्यानंतर, ठीक आहे, पहिल्यांदा ती काँग्रेसबरोबर युती करून जिंकली होती, अल्पायुषी सरकार होतं, पण दोन वेळेला एवढ्या राक्षसी बहुमतानी सरकार बनवल्यानंतर एकदा पराभव झाला तर काय बिघडतं, यात काही चुकीचं नाही आहे. पण केजरीवाल यांचा पराभव हा एका अर्थाने केवळ केजरीवाल किंवा आम आदमी पार्टीचा पराभव नाही आहे, हा डीप स्टेटचा पराभव आहे. आणि हे फक्त भारतात घडत नाही आहे, जगाच्या कानाकोपऱ्यात जॉर्ज सोरोस असेल किंवा अमेरिकेतली सगळी डावी पुरोगामी मंडळी आहेत, यांनी गेल्या काही वर्षापासून सक्रिय होऊन त्या त्या देशांच्या राजकारणात, लोकशाही व्यवस्थेत राजकीय परिवर्तन आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आणि हे प्रयत्न करताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था तयार करायच्या, त्यांना आर्थिक सहाय्य करायचं, त्या मोठ्या करायच्या, त्या त्या देशात ज्याला सिव्हिल राईट्स म्हणतात किंवा लोकशाही, पर्यावरण, मानवाधिकार, शिक्षण, कामगारांचे हक्क अशा क्षेत्रात काम करणारी मंडळी शोधायची, त्याच्यातल्या काही जणांना हेरायचं, निवडायचं, त्यांना मोठं करायचं. मोठं कसं करायचं तर त्यांना पैसा पुरवायचा, पैसा पुरवल्यानंतर त्यांना प्रसिद्धी द्यायची. म्हणजे गेल्या काही वर्षात मॅगसेसे पुरस्कार मिळालेली जी जी काही मंडळी आहेत त्यांची यादी तुम्ही बघा, आशियामध्ये अशाच प्रकारच्या गोष्टी युरोपमध्ये करण्यात आलेल्या आहेत. मीडियामध्ये त्यांना पब्लिसिटी द्यायची आणि कशा प्रकारे राजकारणाचा चिखल झाला असून ही जी मंडळी आहेत ही सामान्य घरातून आलेली आहे, मध्यम वर्गात आलेली आहेत आणि त्यांना व्यवस्था परिवर्तन करण्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग करून ते या सगळ्या गोष्टीत शिरलेले आहेत, अशी प्रतिमा निर्माण करायची. युक्रेनमध्ये वोल्दोमीर झेलेन्स्की अशाच प्रकारे पुढे आला. अशाच प्रकारे अनेक देशांच्या आणि लोकशाही देशांच्या राजकारणामध्ये असेच डावे चॉकलेट हिरो वाटणारे, ट्रुडो हे त्यांचं उदाहरण आहे, पण ट्रुडो मी असं डीप स्टेटचा म्हणणार नाही कारण त्याचे दोन पिढ्या सत्तेत आहेत, पण अशी व्यक्तिमत्व असलेले लोक वेगवेगळ्या देशांच्या राजकारणामध्ये आणायचे.
त्यांना मोठं करायचं आणि त्यांच्या माध्यमातनं त्या देशांची सत्ता ताब्यात घ्यायची. तिथे आपल्याला जगात जे बदल व्हावेत ते बदल करण्यासाठी या मंडळींचा मोहरा म्हणून वापर करायचा, हे गेली काही वर्ष चालू आहे. आणि त्यामुळे जगात जो विध्वंस झालेला आहे तो अशाच राजकारणामुळे झालेला आहे. केजरीवाल यांचा राजकीय उदय आणि ज्या वेगाने त्यांची वाढ झाली याच्यामध्ये या सगळ्या डीप स्टेटची फिंगरप्रिंट्स, बोटाचे ठसे ठिकठिकाणी दिसतात. मी काय आरोप करत नाही आहे, ते आरोप करण्याचं काम भाजपाचं किंवा काँग्रेसचं आहे आणि ते आरोप सिद्ध करण्याचं काम तपास यंत्रणांचं आहे. पण ज्या प्रकारे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनातनं अरविंद केजरीवाल नावाचा माणूस, जो स्वतः उच्च शिक्षित आहे, सनदी अधिकारी होता, त्याच्यानंतर त्यांनी राजीनामा देऊन या सगळ्या परदेशी संस्थांच्या माध्यमातनं शिष्यवृत्ती मिळवून त्यांनी हे सगळं काम सुरू केलं होतं. त्याला जशा प्रकारे, कारण भ्रष्टाचार विरोधी आंदोलनात सगळ्या विचारांचे, सगळ्या पक्षांचे लोक होते, पण त्यानंतर ज्यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ उभी राहिली त्या अण्णा हजारेंनाच त्याच्यातनं दूर करून, खड्यासारखं दूर करून या सगळ्या मंडळींना पुढे आणण्याचं काम करण्यात आलं आणि त्याच्यातही अरविंद केजरीवाल यांना त्याचं राजकीय नेतृत्व मिळालं. ते झाल्यानंतर अरविंद केजरीवाल यांनी एक एक करत आपल्याच सगळ्या सहकाऱ्यांना खड्यासारखं दूर करून टाकलं. एकेकाळी स्वच्छता, चारित्र्य, पारदर्शकता, उत्तरदायित्व, लोकपाल या सगळ्यांची राजकारणात किती गरज आहे आणि त्याच्यासाठी आपला लढा आहे वगैरे असं करणारा केजरीवाल, त्यानंतर मी, मी आणि मी, म्हणजे एवढं स्वतःचं प्रेम महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंनाही नसेल तेवढं केजरीवाल यांना स्वतःचं प्रेम आहे. हे आपला जन्म एखाद्या दैवी कारणासाठी झालाय अशा प्रकारचा समज त्यांनी करून घेतला. आणि तुम्हाला आठवत असेल, सुरुवातीला झेन का वॅगनार गाडीतनं आम आदमी पक्षाचे मंत्री काम करायला जायचे आणि त्याच्यानंतर ज्या प्रकारची हाव त्यांची सुरू झाली संपत्तीच्या बाबतीत, ती दिल्लीमध्ये शीश महाल बांधला, गाड्या ताफ्यामध्ये सगळ्या मोठ्या गाड्या आल्या, हे एका प्रकारचं पतन. जमिनीवर झोपणारा केजरीवाल जेव्हा कोट्यावधी रुपयांचा संगमरवर किंवा लाखो रुपयांचे पडदे घरात लावायला, मोठी जायंट LED screen हे सगळं करायला लागले, तेव्हा त्यांचं पतन किती वेगाने झालं. मी असं नाही म्हणणार केजरीवाल एकटेच आहेत, अशा प्रकारचं राजकीय चारित्र्य असलेले अनेक नेते आणि सगळ्या पक्षात आहेत, भाजपातही आहेत, पण ज्या वेगाने केजरीवाल यांचा डाऊनफॉल झाला ते थक्क करणार आहे. दुसरी गोष्ट, जसं म्हटलं की त्यांचे सहकारी सगळे, त्यांना ज्या प्रकारे डच्चू देण्यात आला, त्यांना काढण्यात आलं, त्यांना अपमानिस्पद करण्यात पद्धतीने वागणूक देण्यात आली, स्वाती मालीवाल यांना तर मारहाण करण्यात आली आणि त्यांनी तर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत की केजरीवाल अतिशय शीघ्रकोपी आहेत, आणि त्यांचा संताप आला की त्या अतिशय गलिच्छ शिव्या समोरच्याला देतात आणि त्याला मारहाण करेपर्यंत त्यांच्यावर वेळ येते. आणि ज्या व्यक्तींनीही मारहाण स्वाती मालीवाल यांना केली त्यांना Z+ सुरक्षा दिलेली आहे. म्हणजे केजरीवालांना पंजाब पोलिसांची, दिल्ली सरकारने त्यांना सुरक्षा पुरवलेली आहे, पण पंजाब पोलिसांची ही सुरक्षा केजरीवालांना आणि केजरीवालांच्या सेक्रेटरीलाही पंजाब पोलिसांची सुरक्षा. हा जो माज आहे तो केजरीवालांच्या बाबतीत एवढ्या लवकर होईल हे वाटलं नव्हतं. तिसरी गोष्ट म्हणजे का केजरीवाल जास्त धोकादायक होते, कारण काँग्रेसच्या बाबतीतही अनेक जण असं म्हणतात की त्या राहुल गांधींनी चीनबरोबर शी जिनपिंग यांच्याबद्दल काहीतरी करार केला, तो कसला करार आहे, किंवा राहुल गांधी परदेश दौऱ्यावर जातात, नेपाळमध्ये जाऊन ते कोणत्या तरी चीनच्या अधिकाऱ्यांना भेटतात किंवा अमेरिकेत भाषणं द्यायला जातात, ती भाषणं किती नादान असतात हे कोणी शेमडा पोरगाही सांगू शकेल. पण या सगळ्या मोठ्या विद्यापीठात त्यांची भाषणं आयोजित केली जातात आणि या भाषणांच्या पार्श्वभूमीवर ते ज्या लोकांना भेटतात ते तुकडे तुकडे गँगशी सहभागी असतात. हे सगळं असलं तरी काँग्रेस हा एक मोठा पक्ष आहे. काँग्रेस हा 140 वर्षांचा इतिहास असलेला पक्ष आहे आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये जरी अशा प्रवृत्ती शिरत असल्या तरी काँग्रेस पूर्णपणे पोखरला जाणं तितकं शक्य नाहीये. पण आम आदमी पार्टीची स्थापनाच, ती पार्टीचं ज्याला पर्पज म्हणतात, कशासाठी ही पार्टी अस्तित्वात आली, ते हेच कारण आहे आणि त्यामुळे तो एक त्याच्यात जास्त धोका आहे. आणखीन एक जसा मुद्दा म्हणला की काँग्रेस तुम्हाला पटो अथवा न पटो, त्याला लांगुल चालन म्हणा एक म्हणा, पण त्यांचं जे सेक्युलरिझम आणि हे जे आहे ते त्यांची कन्सिस्टन्सी, त्याच्यात त्यांनी स्वार्थ आणि सोयीसाठी अनेक गोष्टी केलेल्या आहेत, पण या बाबतीत त्यांची एक कन्सिस्टन्सी आहे. अरविंद केजरीवालांना विचारधारा नाही आहे. सरड्यालाही लाजवेल इतक्या वेगाने आणि इतके सगळे रंग ते बदलू शकतात आणि ते त्यांनी दाखवलं. याचं कारण म्हणजे त्यांना ही व्यवस्था आहे ती ताब्यात घ्यायची आहे आणि ती ताब्यात अशा प्रकारे घ्यायची की त्या व्यवस्थेला ज्याला अनार्किझम म्हणतात, अराजकता पसरवायची आणि या अराजकतेमध्ये आपण सत्तेवर राहायचं. ज्या प्रकारे अरविंद केजरीवाल यांनी नौटंकी राजकारणात केली, नरेंद्र मोदींना आव्हान द्यायचा प्रयत्न केला, याच्यात काही चुकीचं नव्हतं. ठीक आहे, तुम्ही एका छोट्या पक्षाचे सर्वेसर्वा असाल तर तुम्ही कोणालाही आव्हान देऊ शकता, तुम्ही किती ठिकाणून निवडणुका लढू शकता. पण बाकीच्या राजकीय पक्षांच्या बाबतीत 20 वर्ष 25 वर्ष एक चळवळ म्हणून मग राजकीय पक्ष म्हणून काम केल्यानंतर त्यांना राष्ट्रीय महत्वाकांक्षा जागृत झाल्या. केजरीवालांची राष्ट्रीय महत्वाकांक्षा अवघ्या 5 वर्षाच्या राजकारणात, म्हणजे राजकारणात येतानाच ती होती, पण 5 वर्षात त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षेने विषारी स्वरूप धारण केलं. पंजाबचं निवडणुका बघा, पंजाबच्या निवडणुकांमध्ये आम आदमी पार्टीनी उघडपणे खलिस्तानवादी फुटीरतावादी लोकांची मदत आणि पैसे घेतले. मग नंतर लक्षात आल्यानंतर जेव्हा त्यांच्यावर नजर आहे लक्षात आल्यावर त्यांनी कमी केलं, पण पहिल्या निवडणुकीत पंजाबच्या आम आदमी पार्टीला या खलिस्तानवाद्यांचा खुलेआम पाठिंबा होता.
पंजाबमध्ये सत्ता आल्यानंतर आज जी पंजाबची अवस्था आहे तिथे एक प्रकारचा कठपुतळी मुख्यमंत्री तिथे बसवण्यात आलेले आहेत. आता अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे की भगवंत सिंग मान हे पुढचे एकनाथ शिंदे असू शकतात. तेच कदाचित केजरीवाल यांचा पराभव झालाय, आतिशी मार्लेना विजयी झाले असल्या तरी आम आदमी पार्टीचं भवितव्य काय? म्हणजे केजरीवाल स्वतःला पंजाबमधनं राज्यसभेवर वगैरे तर आणणार का, ती शक्यता आहे का? किंवा मग ते पंजाबचेही मुख्यमंत्री होऊ शकतात असंही म्हटलं जात आहे. कारण केजरीवाल सत्तेशिवाय जिवंत राहू शकत नाहीत, राजकारणात त्यांना कोणी विचारणार नाही आणि त्यामुळे असा जर प्रयत्न केजरीवाल करणार असतील तर मग त्यांच्या विरुद्धही अशा प्रकारचं बंड होऊ शकेल. पण या निमित्ताने चांगली गोष्ट ही आहे की या पराभवामुळे डीप स्टेटला लागलेला धक्का आहे. एक तर अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांनी या डीप स्टेट विरुद्ध लढाई पुकारलेली आहे. मी असं नाही म्हणणार कदाचित डोनाल्ड ट्रम्प त्यांचं स्वतःचं डीप स्टेट तयार करू शकतील, पण ही जी सगळी व्यवस्था ताब्यात घेण्याचे प्रयत्न जागतिक स्तरावर चालू होते त्याला आता इलॉन मस्क असेल, डोनाल्ड ट्रम्प असेल यांनी सुरुंग लावायला सुरुवात केलेली आहे. युरोपात अनेक ठिकाणी त्याला यश मिळतंय आणि केजरीवाल यांच्या महत्त्वाकांक्षांना सुरुंग लागला ही त्याच्यात सोने पे सुहागा अशी गोष्ट आहे आणि त्यामुळे या गोष्टीचं स्वागत करायला पाहिजे. व्यवस्थेमध्ये विरोधी पक्षाचं स्थान महत्त्वाचं आहे आणि एका ठिकाणी हरियाणा, महाराष्ट्र आणि दिल्लीमध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर काही जणांना वाटणं स्वाभाविक आहे की आता भाजपाला पुन्हा ब्रेक न लागता भाजपा पुढे जाणार का? पण तो विरोध करायला काँग्रेस आहे. काँग्रेस आणखीन पुढे गेला तरी भाजपाला धोका नाही आहे. पण हे आम आदमी पार्टीसारखी विषवल्ली आहे की जे दिल्लीमध्ये एका छोट्याशा महापालिकेहून छोट्या 90 लाख मतदार आहेत, 20-20 हजार 25-25 हजार मतं मिळतात तिकडे. ते आपल्याकडच्या महापालिकेतल्या वॉर्डमध्ये कदाचित त्या आसपास मतदान होत असेल. अशा ठिकाणी सत्ता गाजवून त्याच्या आधारावर गोव्यामध्ये, पंजाबमध्ये सत्ता मिळवण्याचे प्रयत्न करायचे, जागतिक स्तरावर प्रतिमारंजन करायचं, हे जे सगळे प्रयत्न चालू होते ते देशाच्या लोकशाहीसाठी धोकादायक होते. केजरीवालांच्या पराभवामुळे, आम आदमी पार्टीच्या दिल्लीतल्या पराभवामुळे त्याला एक खूप मोठा सुरुंग लागलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.